प्रीतम गोपीनाथ मुंडे या नावानं त्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि सगळे आर्थिक व्यवहार जे आहेत त्यांच्या कंपन्यांचे त्या प्रीतम गौरव खाडे या नावानं त्यांचा डीन नंबर आहे, पॅन नंबर त्याच नावानं आहे आणि त्या अनुषंगानं त्यांनी ही मोठी चूक केलेली की मतदारसंघातील लोकांना भावनिकतेच्या सावटाखाली आणण्यासाठी गोपीनाथराव मुंडे यांच्या नावाचा वापर करायचा आणि प्रत्यक्षामध्ये मात्र सगळे व्यवहार हे प्रीतम गौरव खाडे या नावानं करायचे, हा एक आक्षेप त्याच्यामध्ये घेतलेला आहे. वैद्यनाथ सहकारी बँकेच्या संदर्भामध्ये त्यांनी त्यांच्या डेंटल कॉलेजला तिथून पैसे दिलेले आहेत, अनेक बेकायदेशीर कामं तिथं झालेले आहेत आणि त्या संबंधीचे गुन्हे हे पोलिसांमध्ये दाखल केलेले असताना सुद्धा त्यांनी त्यांच्या शपथपत्रामध्ये त्याचा कुठेही उल्लेख केलेला नाही. त्याचबरोबर प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये मुंबईचे जे काही सागर बिल्डिंगमध्ये सर पोचखानवाला मार्ग तिथं जो काही त्यांनी फ्लॅट खरेदी खरेदी केलेला आहे वरळीला, त्या फ्लॅटचे गेल्या वर्षी गेल्या शपथपत्रामध्ये जो फ्लॅट दाखवला त्याचे क्षेत्रफळ, त्याचे बाकीचे जे काही बांधणीचं क्षेत्र आहे याच्याऐवजी आता चुकी दुसरंच फ्लॅट नंबर दाखवला आणि क्षेत्र दाखवलंय. हे दोन्ही फ्लॅट एकाच वेळी घेतले होते तर त्यांनी गेल्या वेळी हा एक फ्लॅट का लपवून ठेवला?
प्री प्रीतम मुंडेंवरती अ, जो गुन्हा दाखल आहे तो कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे?
अशा पद्धतीचे
ते आपली माहिती.
परळी शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे, मुंबई इन्कम टॅक्स लोकांनी गुन्हा दाखल केलेला आहे.
बरं. बरं.
नोटाबंदीच्या काळामध्ये जे दहा कोटी दहा लाख रुपये ते पकडले गेले त्याच्यामध्ये ते आरोपी आणि तो गुन्हा त्यांनी मुंबई पोलिसातला त्यांनी ह्यांच्याकडं आपल्या आयकर विभागानं जो गुन्हा दाखल केलेला आहे तो त्यांनी शपथपत्रापासून लपवलेला.
हां. हं.
तुमची काय मागणी?
त्यांचा फॉर्म रद्द झाला पाहिजे. पीपल्स रिप्रेझेंटेशन ऍक्ट नुसार कलम अठरा नुसार हा फॉर्म रद्द झाला पाहिजे. सुप्रीम कोर्टाने ह्याच्यामध्ये निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयानुसार प्रीतम मुंडेंचा फॉर्म रद्द झाला पाहिजे आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा आतापर्यंतचा अनुभव बघता निवडणूक निर्णय अधिकारी या संबंधीचा निर्णय करतील अशी मला खात्री आहे.